नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तुमच्याशिवाय मला कोणी नाही. मला तुम्ही वाघीण म्हणालात, मी वाघिणीसारखीच जगेन. खरं तर राजकारणात माझ्यासोबत खूप दगाफटका झाला आहे. माझा वनवास झाला, मला डावललं गेलं, माझ्यावरती अन्याय झाला, परंतु तुमचं हे प्रेम पाहण्यासाठीच हे सर्व झालं आहे असं मला वाटतं, असं म्हणत भाजप नेत्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी आपल्या मनातील नाराजी आणि खदखद पुन्हा एकदा बोलावून दाखवत भाजपला घरचा आहेर दिला आहे. दरम्यान मला कडक लक्ष्मीचं रूप दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम्हाला गावात जायला सांगितलं. मोदी यांना त्यांच्या जीवनात संघर्ष करावा लागला, त्यांना चहा विकावा लागला, शाळेत त्यांना फी भरायला देखील पैसे नव्हते, शाळेत जाताना त्यांना अनंत अडचणी आल्या, असं देखील यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या. दरम्यान आपल्यासाठी दोन हजार चौदाची निवडणूक दुर्दैवानं चांगली ठरली नाही. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर केवळ काही दिवसात ते आपल्यातून गेले. मी दोन हजार नऊ मध्ये राजकारणात आले आणि संघर्षाला सुरुवात झाली. मुंडे साहेब निवडून आल्यानंतर मला रजा द्या असं म्हणाले. आपले बाबा यमराजापुढे अपयशी ठरले. मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण करायचं नाही असं सांगितलं होतं. आपली जात केवळ वंचित आहे त्यासाठीच काम करायचं असं देखील त्यांनी मला म्हटल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे. दरम्यान माझ्यावर केलेले तुम्ही प्रेम आणि मोदी यांनी सांगितलेलं काम याची मला आज जोड मिळाली. आता कामं सुरू झाले असतील, मात्र अनेक विकास कामं माझ्या काळात मंजूर झाले आहेत. रामापेक्षा रावणाने राज्य जास्त केलं, ज्याने आदर्श घालून दिला त्याच रामाचे नाव आपण घेतो. रामाला वनवास भोगावा लागला. मी आज माहेरसीन म्हणून इथं मुक्कामी आले आहे. ताई पुढचं काय म्हणून मला लोक सर्व विचारत असतात. मुंडे साहेब गेल्यानंतर मला लोक ताईसाहेब म्हणतात. माझ्यात लोक मुंडे साहेबांना बघतात म्हणून राज्यभर मला ताईसाहेब म्हणतात. साहेब या उपाधीला कधीही बट्टा लागणार नाही असं मला काम करायचं आहे. खरं तर रामप्रभू वनवासात गेले नसते तर प्रभू झाले नसते. माझ्या सहकारी आमदारांच्या मुलाला गोळी घालून मारलं, मला खूप वाईट वाटलं. माझ्या संघर्षात नेहमी सोबत आहात म्हणून माझा हा संघर्ष सोन्यासारखा झाला आहे. पुढे देखील माझ्या या संघर्षात तुम्ही माझ्या सोबत राहाल असा अशी मला अपेक्षा आहे. एवढंच नाही तर यावेळी बोलत असताना माझ्या पक्षाकडून आणि पक्षातील नेत्यांकडून मला डावलण्याचा प्रयत्न झाला, माझ्यावरती अन्याय झाला, मला वनवासात टाकण्याचा प्रयत्न झाला, परंतु जनतेचं प्रेम आणि कार्यकर्त्यांचं समर्थन हे कधीही ते रोखू शकले नाही असं देखील यावेळी पंकजा मुंडे यांनी म्हणत भाजपला घरचा आहेर देत अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधल्याची चर्चा सध्या बीडच्या राजकारणात सुरू झाली आहे.